शारीरिक कमजोरी दूर करण्यासाठी आणि वजन वाढवण्यासाठी हे एकदम सर्व सुपर डुपर ड्रिंक आहे. तुम्ही हे ड्रिंक नक्कीच ट्राय करा आणि रिझल्ट बघा. 15 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट नक्की येईल. तर चला मग रेसिपीकडे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये फुटाणे घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आख्खे आहेत. त्यामध्ये खजूर घालायचे आहे. त्यातल्या बिया काढून टाका आणि यामध्ये 4-5 खजूर घाला. तुम्ही यामध्ये गूळही घालू शकता किंवा साखरही, पण साखरेपेक्षा गूळ छान असतं. मी यामध्ये गूळ वापरत नाही आहे. खजूर घालून एक वेळा कोरडंच असं आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं फिरवून घ्या, जेणेकरून आपण हे ड्रिंक पिताना आपल्याला दाताखाली क्रम्स लागू नये. छान अशी पावडर करून घ्या. नंतर त्यामध्ये केळी घालायची आहे. मी इथे 4 केळी घेतलेले आहे. केळी जास्त घेतल्यामुळं छान गोडही लागतं आणि चविष्ट लागतं. फुटाण्याचा फ्लेवर आपल्याला जाणवत नाही आणि मुलांनाही जाणवत नाही. थंडगार असं दूध घाला, म्हणजे एकदम छान असं थंड थंड आपल्याला प्यायला मिळेल. किंवा तुम्ही रूम टेम्परेचरवरचं साधं दूधही घालू शकता, गरम दूध घालू नका. आणि मिक्सरवरती छान असं फिरवून घ्या. 5 मिनिटामध्ये तयार होणारं हेल्दी सुपर ड्रिंक आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि रिझल्ट खूप छान आहे. आम्ही स्वतः घरी ट्राय केलेला आहे, तुम्हीही ट्राय करा. मस्त हेल्दी प्या आणि हेल्दी राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसंच चॅनेलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.